महाराष्ट्राला लागलेली कीड, महाराष्ट्रातील सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री, इतिहासात असा मुख्यमंत्री झाला नाही आणि तो भविष्यात होऊ देखील नाही, ज्याला टरबुजा देखील म्हटलं जातं, असं भाषण आज सगळीकडे व्हायरल झालं. ते व्हायरल होण्यामागचं कारण आहे gopichand padalkar. कारण की गोपीचंद पडळकरांना जे काही सामर्थ्य आहे, पाठबळ आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीसाचं. देवेंद्र फडणवीसांनी गोपीचंद पडळकरांना भविष्यात खूप काही मोठी संधी आहे असा नेता संबोधलं, पण त्याच गोपीचंद पडळकरने जयंत पाटलांविरोधात खूप काही घाण व्यक्त वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा निषेधार्थ आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजताना आपल्याला दिसत आहे. आणि जे काही भाषण देखील व्हायरल होते ते भाषणातनं टरबुजा या काहीही अक्षर त्या मुलाने आपल्या पोटातली आग ओकली. ही आग आज बहुतेक महाराष्ट्रातील जनतेच्या मनामध्ये, पण ते ओकू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला ओकायचं अशी अशी घाण तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.